गैबीपीर उर्दू प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गैबीपीर उर्दू प्राथमिक स्कूल सोलापूर येथे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नूतन नगरसेवक अझर जहागीरदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक मजीद शेख यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी शबाना जमादार यांनी संविधान वाचन केले. विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतांवर कवायत व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
नवाजिश करम शुक्रिया, आप आए नवाजिश करम शुक्रिया.
तहसीन चांदा यांनी विद्यार्थ्यांकडून असाक्षरमुक्त गावाची शपथ घेतली. प्रमुख वक्ते सय्यद सईद अहमद यांनी शिस्त व जबाबदारी या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिस नदाफ होते. प्रमुख पाहुणे म्हणून अझर हुंडेकरी, अनिसा शेख, शोएब चौधरी, डॉक्टर इम्तियाज शेख, समाजसेवक अयुब शेख, संस्थेचे अध्यक्ष KB Nadaf यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिक्षिका मरसरत परवीन व रिया शेख यांना सावित्री फातिमा पुरस्कार KB Nadaf यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले.